हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं।
आपण पाहतोय स्क्रीनवरती मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड विराट ताफा नारायणगडाच्या दिशेने निघालेला आहे. नारायणगडावर 12 तारखेला दसरा मेळावा होतोय. ऐतिहासिक दसरा मेळावा आहे आणि ऐतिहासिक दसरा मेळाव्याचं ऐतिहासिक नियोजन करण्यासाठी आणि दसरा मेळाव्याच्या पाहणीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता शेकडो वाहनांचा ताफा घेऊन नारायणगडावरील ऐतिहासिक दसरा मेळाव्याच्या पाहणीसाठी निघालेले आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी कॅमेऱ्यात बसत नाही इतकी वाहनं, 500 ते 600 वाहनांचा हा संपूर्ण ताफा आहे आणि मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता थोड्याच वेळात नारायणगडावरती पोहोचत आहेत. मित्रांनो, आपल्याला एक अंदाज येईल की हा मेळावा किती मोठा असेल, किती विराट असेल. पाहणी दौऱ्यासाठीच 500-600 वाहनांचा ताफा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. शेकडो वाहनांचा हा ताफा आपण या ठिकाणी पाहतोय. मनोजदादा जरांगे पाटील यांची दसरा मेळाव्याच्या निमित्ताने विराट सभा नारायणगडावर पार पडणार आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने नारायणगडावरील दसरा मेळाव्याची तयारी कशी आहे, या पूर्वतयारी पाहणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील नारायणगडावर निघालेले आहेत. ऐतिहासिक दसरा मेळावा नारायणगडावरती होतोय आणि या दसरा मेळाव्यासाठी आपण पाहतोय स्क्रीनवरती मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड विराट ताफा नारायणगडाच्या दिशेने निघालेला आहे. दादांच्या ताफ्यामध्ये किती वाहन आहेत तुम्हीच पाहू शकता. हा प्रचंड विराट ताफा नारायणगडाच्या दिशेने निघालेला आहे. आपण बघू शकता किती वाहन आहेत त्या ताफ्यांमध्ये. पूर्वतयारीसाठी हा संपूर्ण ताफा निघाला आहे. दसरा मेळाव्याची कल्पना करा, कसा असेल नारायणगडाचा दसरा मेळावा. ही प्रचंड वाहनांचा ताफा घेऊन मनोजदादा जरांगे पाटील हे आता नारायणगडावरती निघालेले आहेत. नारायणगडावर दसरा मेळाव्याचं कसं नियोजन करण्यात आलंय, कशी तयारी झालेली आहे त्या ठिकाणी, त्याच्या पाहणीसाठी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा आहे. आपण स्क्रीनवरती बघतो आहोत, हा प्रचंड विराट ताफा थोड्याच वेळात नारायणगडावरती दाखल होतोय. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी Dnyandev Kashid Official channel पहा आणि आज दिवसभराच्या सर्व लाईव्ह घडामोडी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा, क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड विराट असा ताफा नारायणगडावरती दाखल झाला आहे. आपण पाहतोय दादांच्या ताफ्यामध्ये किती वाहनं या ठिकाणी सहभागी झालेली आहेत. वाहनांची ही प्रचंड विराट अशी रांग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा नारायणगडावरती निघालेला आहे. दसरा मेळाव्याच्या तयारीच्या पूर्व पाहणीसाठी नारायणगडावरती दाखल झालेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाड्यांचा हा प्रचंड विराट ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या ताफ्यामध्ये किती वाहनं सहभागी झालेली आहेत याचा एक अंदाज हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. कारण आमच्या हा मी फक्त पाठीमागचा व्हिडिओ घेतोय. पाठीमागे जितकी वाहनं आहेत तितकीच पुढे देखील वाहनं आहेत. या ठिकाणी आपले बांधव या ठिकाणी व्हिडिओ घेत आहेत डोंगरावरती, घाटमाथ्यावरती उभा राहून. या ठिकाणी नारायणगडावर मनोजदादा जरांगे पाटलांचा ताफा या ठिकाणी दाखल होतोय. अतिशय सुंदर असा हा क्षण आहे, डोळ्यात साठवावा असा हा क्षण आहे. आणि बघतोय आपण नारायणगडावरती संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालंय. दादांचा हा हजारो वाहनांचा हा ताफा नारायणगडावरती आलाय. पाठीमागे जर तुम्ही बारकाईने बघितलं, खाली रस्ता दिसतोय, त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी वाहनं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अशा प्रकारे आता मनोजदादा जरांगे पाटील नारायणगडावरती दाखल झालेत. बघा तुम्ही, नारायणगडावरती आम्ही पोहोचलोत आणि खाली बेलुऱ्याच्या पाठीमागे सुद्धा आम्हाला वाहनं दिसत आहेत, वाहनांच्या रांगा दिसत आहेत. यावरून एक अंदाज येईल की गडावर किती ताकदीने या ठिकाणी समाज एकवटलेला आहे आणि दसरा मेळाव्याची ही चुणूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रचंड विराट ताफा नारायणगडावर होणाऱ्या ऐतिहासिक दसरा मेळाव्याच्या पूर्व पाहणीसाठी गडावरती या ठिकाणी दाखल झाला आहे. गडावरती या ठिकाणी JCBच्या माध्यमातून अशा पद्धतीने कामकाज सुरू आहे. गडावर मैदान साफसफाईचं काम सुरू आहे आणि नारायणगडावरती सुद्धा हजारोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येऊन दाखल झालेला आहे. प्रत्येक क्षणाची लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आपण पाहतोय नारायणगडावर प्रचंड विराट अशी रॅली या ठिकाणी निघालेली आहे. मनोजदादांच्या नावाने या ठिकाणी घोषणा केल्या जात आहेत आणि नारायणगडावर मनोजदादा जरांगे पाटील यांचं ऐतिहासिक असं स्वागत या नारायणगडावर होणाऱ्या नियोजन कसं आहे त्याच्या पूर्वतयारीसाठी जरांगे पाटील गडावरती दाखल झालेत. आपण या घडीची सर्व लाईव्ह दृश्य आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून पाहत आहात. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. दादांचा संपूर्ण ताफा नारायणगडावरती दाखल झाला आहे आणि मराठ्यांचं हे प्रचंड विराट वादळ नारायणगडावरती या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आपण प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट या ठिकाणी पाहत आहोत आणि मनोजदादांच्या सोबत हा हजारो वाहनांचा ताफा नारायणगडावरती आलेला आहे आणि ज्या मैदानात याच परिसरात मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रचंड विराट सभा या ठिकाणी होणार आहे.
हावळे पाटील, कसा वाटतोय नारायणगड?
अरे, गडाचा गड नारायणगड, मराठ्यांचा गड, मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा.
याच परिसरात 12 तारखेला दसरा मेळावा होणार आहे.
आता बघा, फक्त नियोजनाला
अतिशय तुफान असा दसरा मेळावा या नारायणगडावरती पार पडणार आहे. नारायणगडावर मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी किती मोठ्या प्रमाणात लोक येऊन दाखल झालेत. नगद नारायण महाराज की! मनोज दादा, तुम आगे बढ़ो. तुम्ही म्हणायचं, चलो नारायणगड, चलो नारायणगड. गावागावात एकच नारा, गावागावात एकच नारा. नारायणगडावरची अतिशय ही प्रेरणा देणारी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. मित्रांनो, नारायणगडावर आपण दाखल झालो आहे. नारायणगडावर मैदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा
राष्ट्रमाता जिजाऊ की लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. चलो नारायणगड, चलो नारायणगड.
नगर महाराज की! एक मराठा!
गडावर चला सगळे बाकीचे.
बाकीचे सगळे गडावर चला, चला पुढे.
गाडी जाईन, पुढे जाऊ नका.
काय दिसतंय? काय दिसणार? अरे, तू मित्र आहे, मित्र आहे, तू व्हिज्युअल मध्ये यायला रे. अरे, पाटील यायला पण तू.
आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने पाहणी करण्यात येत आहे. पाहू शकता की 12 तारखेला नारायणगडावरती दसरा पार पडत आहे. या दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने स्वतः मनोज जरांगे पाटील हे नारायणगडावरती येऊन पाहणी केलेली आहे. स्वतः मनोज जरांगे पाटलांनी सभास्थळाचा देखील नारळ फोडलेला आहे. पाहू शकता की कशा
रोज त्यांना इथं आल्यावर जेवण.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. ही गुरु शिष्याची भेट आहे. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये इतिहास घडतोय. नारायणगडावर ऐतिहासिक दसरा मेळावा होतोय आणि या ऐतिहासिक दसरा मेळाव्याच्या निमित्ताने ही गुरु शिष्याची भेट आहे. गुरु शिष्याचा हा संवाद आहे आणि गुरु शिष्यांचा हा संवाद आपण पाहतोय नारायणगडावरती. आणि अतिशय जबरदस्त असं दसरा मेळाव्याचं ऐतिहासिक नियोजन आहे. हा हृदय संवाद आहे, हा हृदय संवाद आहे.
बाजूने इकडच्या बाजूनं 400 450, हा पूर्वेच्या बाजूनं गडाच्या 350 400 एकर आहे आणि मध्ये 500 एकरमध्ये कार्यक्रम, हा ऐतिहासिक सोहळा.
जरांगे पाटील यांनी स्वतः नारायणगडाच्या दसरा मेळाव्याची पाहणी केलेली आहे आणि नारायणगडावरती अनेक वर्षांचा परंपरेचा दसरा मेळावा होणार आहे. कुठल्याही प्रकारचा
तिकडून दर्शन. विठ्ठल रुक्मिणीच. हा जी.
इतकं मोकळं पाहिजे.
चला चला.